टाकलेत सोशल मीडियावर, त्यामध्ये ही जी घटना घडली रत्नागिरीमध्ये, माझा थेट आरोप आहे की मालवणमध्ये जी काही दिवसांपूर्वी घटना घडली, जी घडवली गेली असं माझं म्हणणं आहे. स्थानिक आमदार उबाठा गटाचे तिथे 15 मिनिटात कसे पोचले, काय काय घडलं, त्याच्या अगोदर काय कट कसा रचला गेला, हे मी काही दिवसापूर्वी एका मीडिया चॅनललाच माझी बाईट दिली होती. ते काही दिवसांनी मी तुम्हाला पुराव्यासकट तुम्हाला ते सगळं देणार आहे. ते होताच आता एक काही आठवडा झाला असेल, रत्नागिरीमध्ये काल रात्री एक घटना घडली. मावळ्यांचे पुतळे जे मारुती मंदिराच्या सर्कलमध्ये आहेत, एक गार्डन आणि एक पब्लिक एरिया आहे, त्या पब्लिक एरियामध्ये हे मावळ्यांचे पुतळे तिथे असतात. पोलिसांचं म्हणणं असं आहे की एक कोणतरी आला हिंदू समाजाचा, ज्याच्यावर मी येतो नंतर, हिंदू समाजाचा एक कोणतरी मुलगा आला, विचित्र अवस्थेत होता आणि त्यांनी ते मावळ्यांचे पुतळे तोडले असं त्यांचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता जर असा कोणतरी आला, माझा त्याच्यावरती आक्षेप काय की त्यांनी नेमके मावळ्यांचेच पुतळे का तोडले? तो कुठून तरी आला असेल आणि कुठेतरी गेला असेल. आणि मारुती मंदिरचं सर्कल हे मधोमध आहे शहराच्या, आजूबाजूला अनेक टू व्हीलर वगैरे ह्या सगळ्या उभ्या असतात. मग नेमकं त्या ज्या व्यक्तीने नेमकं फक्त मावळ्यांचेच पुतळे का तोडले? ढाल तलवार खाली पडलेले आहेत जमिनीवर. मला त्या गोष्टीवर विश्वास नाही, पोलीस जे म्हणतायत ते. माझा थेट आरोप आहे, तो व्यक्ती जर आला तर त्यांनी फक्त आमच्या मावळ्यांच्याच पुतळ्यांवर का हात टाकला? तो कुठून तरी आला असेल, तिकडून पण तोडफोड करत यायला पाहिजे होता, आणि जिथे परत गेला असेल तिकडे पण तोडफोड करायला पाहिजे होता. मी 2021 मध्ये पत्र दिलं होतं की त्या मारुती मंदिराच्या त्या आवारामध्ये CCTV लावा. का लावले गेले नाहीत? CCTV का नव्हते? रत्नागिरी हे आमच्या कोकणाच्या मधोमध आहे, केंद्र आहे. त्या केंद्रामध्ये जर CCTV सारखी गोष्ट नसेल तर ती कोणाची चूक आहे? आणि पोलीस आम्हाला काय सांगतात, तो हिंदू पोरगा होता. हे उबाठाने ठरवलेला कट आहे, कारस्थान आहे. कारण का त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे, त्याच्यामध्ये हिंदू कुठेतरी पुढे ढकलायचा, कोणाला तरी बकरा करायचा, तो आरोपी करायचा, म्हणजे मुस्लिम समाजावरचा जो काय जे काय संशयाचा जो काय भाग आहे तो निघून जातो. हा जो कट आहे हा महाविकास आघाडीच्याच ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये रचलेला कट आहे. जसा मालवणचा आहे, तो कोण आहे आमदार, तो उबाठा गटाचा आहे.
असा अचानक पोलिसांना आरोपी भेटला एका रात्रीतच, CCTV नसताना. आम्हाला पोलिसांनी हे सगळे पुरावे दिले पाहिजे. मी सगळ्यांना तिकडे जमायला सांगितलेलं आहे. आम्ही सगळे तिकडे जमणार आणि आम्हाला योग्य उत्तर मिळाल्याशिवाय आम्ही तिथून हटणार नाही. कारण का आता झालं गेलं बस झालं. आता जर आम्ही गप्प बसलो तर आम्हाला हिंदू समाज माफ करणार नाही.